पिठलं बनवण्यासाठी आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं यांचं वाटण काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल ओतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये टाकायचे आहे मोहरी, जिरं, चिमूटभर हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. कांदा छान लालसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये टाकायचा आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. त्यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा हळद. हळद परतल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे पाणी. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे बेसन व दुसऱ्या हाताने ते चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मग टाकायची आहे कोथिंबीर. अशा पद्धतीने आता आपलं झालेलं आहे पिठलं तयार.